राज्याचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर करण्यात आलाय. राज्यातील नवीन सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प असून या अर्थसंकल्पात देखील अनेक घोषणांचा अक्षरशः पाऊस पाडण्यात आलाय. अर्थमंत्री ajit pawar यांनी अकराव्यांदा अर्थसंकल्प सादर केला. सुरुवातीलाच त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानले.
लाडक्या बहिणी मिळाल्या धन्य झालो, कोटी बारा प्रियजनांना मान्य झालो, विकासाची केली कामे म्हणून आम्ही पुन्हा आलो, पुन्हा आलो, पुन्हा आलो.
लाडक्या बहिणी मिळाल्या धन्य झालो, केली विकासाची कामे म्हणून आम्ही पुन्हा आलो, पुन्हा आलो असं म्हणत लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळेच राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आल्याचं ajit pawar यांनी सुचवलं. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकसित भारत विकसित महाराष्ट्राचं लक्ष ठेवून महाराष्ट्र विकासाची कामं हाती घेण्यात आली आहेत असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. या अर्थसंकल्पातील महत्त्वाच्या घोषणा आणि मुद्दे कोणते आहेत हेच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar, aakar digi nine मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. दोन दिवसापूर्वीच राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांनी सादर केला होता. या अहवालातून राज्यासमोरचं आर्थिक संकट वाढल्याचं दिसून आलं. उत्पन्नापेक्षा खर्च वाढल्याचंही दिसून आलंय. अर्थसंकल्प मांडताना अजितदादांनी पाच लाख साठ हजार नऊशे चौसष्ट कोटी रुपये महसुली जमा असल्याचं सांगितलं, तर सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटी रुपये महसुली खर्च असून पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटी रुपयांची अंदाजित तूट असल्याचं त्यांनी सांगितलंय. येत्या काळात राज्यात पंधरा लाख सहाशे चोपन्न कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून यातून सोळा लाख रोजगार निर्मिती होणार असल्याचा विश्वास सुद्धा अजित पवारांनी व्यक्त केला. आता महत्त्वाच्या घोषणा किंवा योजना कोणत्या आहेत त्या जाणून घेऊया. मुंबईकरांसाठी या अर्थसंकल्पात मोठी तरतूद करण्यात आली आहे. मुंबई आणि परिसरातील पायाभूत सुविधांसाठी मोठी तरतूद या अर्थसंकल्पात आहे. मुंबईत सात ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाची व्यापारी केंद्र निर्माण करण्यात येणार आहेत. मुंबईतली वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी चौसष्ट हजार कोटींचा प्रस्ताव या बजेटमध्ये सादर करण्यात आलाय. त्याचबरोबर नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळाचं पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण झालंय. ठाणे ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असा उन्नत मार्ग नियोजित आहे. ठाणे, डोंबिवली, कल्याण ही महत्त्वाची शहरं आंतरराष्ट्रीय विमानतळाला जोडण्यात येणार आहेत, अशी घोषणा सुद्धा अर्थमंत्र्यांनी या बजेटमध्ये केली. या अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींना काय मिळालंय ते जाणून घेऊया. सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेकरता एकूण छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आणखी चोवीस लाख महिलांना लखपती दिदी करण्याचं उद्दिष्ट आहे.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची राज्यात प्रभावी अंमलबजावणी करण्यात येणार असून मुलींचा व्यावसायिक शिक्षणात सहभाग वाढवण्याकरता शिक्षण आणि परीक्षा शुल्काची शंभर टक्के रक्कम सरकारकडून भरली जाणार आहे. या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठी सुद्धा भरीव योजनांची तरतूद करण्यात आली आहे. कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचं धोरण राबवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना पिकांचं नियोजन करण्यासाठी, उत्पादन खर्च कमी करण्यासाठी, उत्पादन वाढवण्यासाठी तसंच शेतीमालाला हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी आता या क्षेत्रात सुद्धा ए आयचा वापर करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थळ असलेल्या मौजे तुळापूर आणि समाधीस्थळ असलेलं मौजे वडू बुद्रुक इथे त्यांच्या स्मारकांचं काम प्रगतीपथावर आहे. त्याचबरोबर कोकणातल्या संगमेश्वरमध्ये देखील छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य स्मारक उभारण्याची घोषणा या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशातील आग्र्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक राज्य सरकारकडून उभारलं जाणार आहे. त्याचबरोबर पुण्यातील आंबेगाव इथे चार टप्प्यात भव्य शिवसृष्टी उभारणीचं काम सुरू आहे. गडचिरोली स्टील हबसाठी सुद्धा मोठी तरतूद करण्यात आली आहे. एकेकाळी नक्षलग्रस्त म्हणून ओळखला जाणारा गडचिरोली जिल्हा आता स्टील हब म्हणून उदयास येतोय. गडचिरोली जिल्ह्यातील दळणवळणासाठी खनिकर्म महामार्गाचं जाळं विकसित केलं जात असून त्याकरता पहिल्या टप्प्यात सुमारे पाचशे कोटी रुपये किमतीची कामं हाती घेण्यात येणार आहेत. कोणकोणत्या विभागासाठी किती रुपयांची तरतूद करण्यात आली आहे ते पाहूया. बंदरे विभागास चारशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये, सार्वजनिक बांधकाम रस्ते विभागास एकोणीस हजार नऊशे छत्तीस कोटी रुपये, परिवहन विभागास तीन हजार सहाशे दहा कोटी रुपये, नगरविकास विभागास दहा हजार सहाशे एकोणतीस कोटी रुपये आणि ग्रामविकास विभागास अकरा हजार चारशे ऐंशी कोटी रुपये, पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभागास दोनशे पंचेचाळीस कोटी रुपये, ऊर्जा विभागास एकवीस हजार पाचशे चौतीस कोटी रुपये, दिव्यांग कल्याण विभागास एक हजार पाचशे सव्वीस कोटी रुपये, अल्पसंख्याक विकास विभागास आठशे बारा कोटी रुपयांची तरतूद या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. त्याच पद्धतीने कृषी विभागास नऊ हजार सातशे दहा कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट झिरो अंतर्गत पाच हजार आठशे अठरा गावांमध्ये चार हजार दोनशे सत्तावीस कोटी रुपये किमतीची एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कामं हाती घेण्यात आल्याची माहिती अजित पवारांनी दिली. शेतकऱ्यांसाठी भरीव योजनांची घोषणा केली आहे. स्वतंत्र शेती धोरण जाहीर करणार असल्याचं सुद्धा त्यांनी यावेळी सांगितलंय. सर्वसमावेशक असा हा अर्थसंकल्प जाहीर करण्यात आलाय. योजनांचा अक्षरशः पाऊस पाडलाय. आता यातल्या किती योजना घोषणा पूर्ण होत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजनेचा हप्ता एकवीसशे रुपये करण्याबाबत ajit pawar काहीही बोललेले नाहीयेत. याचा अर्थ पंधराशे रुपये हप्त्याप्रमाणे ही योजना सुरू राहणार आहे असं दिसतंय. मध्यंतरी मुख्यमंत्री फडणवीस यांनी आर्थिक तिजोरीवरचा भार पाहूनच निर्णय घेऊ असं सांगितलं होतं. त्यामुळे काही प्रमाणात लाडक्या बहिणींची मात्र निराशा झाली आहे.
तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी पाहत रहा aakar digi nine. धन्यवाद.